किंवा धरिता सद्भावे तेणे भेटे देव आपे आप. संतांच्या चरणावर तुम्ही आम्ही नतमस्तक व्हावं, पण ते सद्भावनेनं नतमस्तक व्हावं. अंतःकरणातली भावना तुम्ही संतांच्या चरणावर ठेवावी तरच तो भगवंत तुम्हाला आम्हाला भेट देईल आणि तोही आपोआप तुमच्या जवळ येईल. इथं बसलेल्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये एकच प्रश्न असेल, बरोबर आहे ना? आज इतकं गरम का होतंय? झोपल्या का काय? झोपल्या नाही ना? काय प्रश्न पडला तुमच्या आमच्या मनामध्ये? गरमागरमीचं काय नाही ना? मनामध्ये फक्त एक प्रश्न निर्माण आहे. तुम्ही म्हणताय संतांच्या चरणावर नतमस्तक व्हावं, पण नेमकं कुठल्या? आम्ही ते कसे शोधावे? आम्हाला त्या संतांची ओळख कशी होईल महाराज? कारण या जगामध्ये तेवढीच एक गोष्ट, तशा तीन गोष्टी दुर्लभ आहेत. सुभाषितकार सांगतात, दुर्लभम त्रैमेवैत देवानुग्रहम हेतुकम मनुष्यत्व मुमुक्षत्व महापुरुष संश्रयः. या जगतामध्ये तीन गोष्टी दुर्लभ आहेत. एक म्हणजे हा नरदेह, सुभाषितामध्ये सांगितलंय नरदेह दुर्लभ आहे. दुसरी गोष्ट मुमुक्षता दुर्लभ आहे आणि तिसरी गोष्ट महापुरुष संश्रयः दुर्लभ आहे. म्हणजे संतांची भेट होणं दुर्लभ आहे. सहजासहजी भेट होत नाही भगवंताची भेट, आपली संतांची भेट सहजासहजी नाही. महाराज म्हणतील सगळ्या गोष्टी होतील. चंद्र अमृत सुखे सेववील, असता जाता रवी धरवेल, बाह्य हेळा सागर करवेल, परी त्या साधूची भेटी न होईल गा.
आ बहु अवघड आहे संत भेटणे, परी जग जेठी, परी जग जेठी करुणा केली.
किंवा
बहु अवघड आहे संत भेटणे, परी जग जेठी, परी जग जेठी करुणा केली.
बहु अवघड असे संत भेटी, परी जगजेठी करुणा केली, ऐसे वर्म मज दावी नारायणा अंतरीच्या खुणा प्रगटून. संतांची भेट सहजासहजी होत नाही. मग महाराज आम्ही करायचं काय? कुठल्या संतांजवळ जावं? या जगतामध्ये आज संत भेटणं खरंच दुर्लभ आहे. कारण संतांची व्याख्या अशी आहे, साधू ज्यांनी सहा धुवून टाकलेत. कळतंय का? ज्यांनी सहा धुवून टाकलेत, धुवून टाकलेत याचा अर्थ अंतःकरणामध्ये समूळ उपटून टाकलेत. काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार हे साही शत्रू ज्यांनी धुवून टाकलेत त्याला साधू असं म्हणतात, त्यांना संत असं म्हणतात. पण आजकाल तसे संत भेटतात का? नाही भेटतात, पण कसे भेटतात? टिळे, टोप्या, माळा, देवाचं गबाळ अडकवायचं, झोळी घ्यायची आणि सुटायचं. इथं
आ पोटासाठी संत झाले कलिक बहुत, झाले कलिक बहुत, झाले कलिक बहुत, झाले कलिक बहुत,
पोटासाठी संत झाले कलिक बहुत. अशांजवळ जवळ आम्ही जर गेलो तर तुमचा माझा तुम्हाला आम्हाला देव भेटणारच नाही. मग कुठं जावं हा भगवंत करण्याकरता, हा देव भेटण्याकरता एकच करायचं, संतांजवळ तुम्हाला जायची गरज नाही. तुम्ही म्हणाल मगासपासून म्हणताय महाराज संतांच्या चरणावर नतमस्तक व्हा, त्यांच्या चरणावर सद्भावनेनं डोकं टेकवा, आता म्हणताय त्यांच्या जवळ जायची गरज नाही. हे तुमचं वाक्य कसं उलट चालतं हो? असं कसं म्हणताय? असंच आहे, कारण संतांची भेट होण्याकरता संतांजवळ तुम्ही जायची गरज नाही. तुमचं अंतःकरण शुद्ध झालं, आतले सहा बाहेर निघाले की मग मात्र तो भगवंत तुमच्या, ते संत तुमच्या जवळ आल्याशिवाय राहत नाहीत. त्यांना शोधायची गरज नाही. पण ते संत ते सहा धुवायचे कसे, त्याला एकच करायचं, जे संतांनी लिहून ठेवलेलं वाङ्मय आहे. आम्हाला संत कळत नाहीत, पण संतांनी जे ग्रंथ लिहिलेत ते ग्रंथ तुम्ही आम्ही हातात घेणं गरजेचं आहे. कळतंय का? इथं बऱ्यापैकी तरुण समाज आहे आणि प्रत्येक तरुणाला सांगणं माझं काम आहे, कर्तव्य आहे. मी तुमच्या प्रत्येकाकरता करते इथं. ऐका, तुम्हाला प्रत्येकाला सांगायचं म्हणून सांगते, तुम्ही संत शोधत बसू नका. संतांनी लिहिलेला वाङ्मय म्हणजे ग्रंथ तुम्ही हातामध्ये घ्या. ग्रंथ कुठले? जे तुम्ही अगदी मलमली कपड्यामध्ये करकचून बांधून कुठल्या तरी एका कोपऱ्यातल्या पेटीमध्ये ठेवलेत ना, ती पेटी उघडणं गरजेचं आहे. ते ग्रंथ हातात घेणं गरजेचं आहे. ते उघडून त्याच्यावर नतमस्तक, नुसतं नतमस्तक नाही तर त्या प्रत्येक ओवीवर कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी असेल किंवा माझ्या जगतवंदनी श्री संत तुकोबारायांचा ग्रंथ माझा गाथा असेल, त्या गाथ्यावर तुम्ही आम्ही बोट फिरवणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी तुम्ही आम्ही हातात घ्यावं. आम्ही जो मोबाईल घेतो ना हातामध्ये, तो थोडासा बाजूला ठेवावा, कारण तो बाजूला ठेवल्याशिवाय हे हातात येणार नाही. तसे तर दिवसामध्ये चोवीस तास आहेत आपल्याकडं, आठ तास तुम्ही आम्ही झोपेसाठी खर्च करतोय. कोणाचे नऊ असतील, कोणाचे सातच असतील, पण सरासरी आठ तास आम्ही झोपेसाठी खर्च करतोय. आठ तास आम्ही आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न मिटवतोय. त्या आठ तासामध्ये काहीतरी भाकरीचं साधन आम्ही शोधतोय, नोकरी करतोय, कुठेतरी उद्योगधंदा करतोय, त्याच्यातून आम्ही पैसे कमवतोय आणि मग आम्हाला पोटा पाण्याचं सगळं काय पाहतोय. ते आठ तास गेले म्हणजे चोवीस तासामधले सोळा गेले, राहिले आठ तास. त्या आठ तासामध्ये तुम्ही आम्ही काय करतोय तो ते पहिल्यांदा तुम्ही सांगा. काय करतोय हो बाकीचं? काही नाही. ते डबडा हातात घ्यायचं आणि नुसतं वर ढकलत बसायचं.
बाकी काही करत नाही. ज्या अर्थी तुम्ही हसताय त्या अर्थी तुम्ही सगळे हे कबूल करताय, बरोबर आहे ना? ते व्हॉट्सअप वाटच साफ करून टाकतं तुमची आमची कायमची. हा, त्याला किती वापरावं, कितपत घ्यावं हातामध्ये, याला सुद्धा मर्यादा आहे. बरंच काही सांगितलं असतं. मोबाईलवर जर तुम्हाला काय विचारायचं असेल, मोबाईलबद्दल जर काय सांगायचं असेल कुणाला, तर त्याच्यासाठी दोन तास वेगळं व्याख्यान ठेवा, मग मी बोलते. आता सहजासहजी नाही बोलू शकत, बरंच काही आहे त्याच्याबद्दल. पण हा मोबाईल थोडासा बाजूला ठेवा. मी म्हणत नाही तुम्हाला की कायमचा बाजूला ठेवा, कारण मी स्वतः वापरते, माझा काय अधिकार आहे तुम्हाला सांगायचा की बाबा मोबाईल वापरू नका. मी स्वतः वापरते, माझा अधिकार नाही तो. पण वापरावा कितपत, थोडासा बाजूला ठेवा. आठ तासामधले निदान दहा मिनिटं तरी तुम्ही आम्ही वेळ काढू शकतो ना. दहा मिनिटं, ही दहा मिनिटं तुम्ही कधीही वेळ काढा. पाच मिनिटामध्ये माझ्या माऊलींची ज्ञानेश्वरी वाचा, एकच ओवी वाचा. मी फारसं म्हणत नाही, रोज एक ओवी वाचा. एक ओवी वाचायची, अर्थ वाचायचा, कारण एक तरी ओवी अनुभवावी. ती ओवी सुद्धा तुमच्यावर कृपा करून जाईल. रोज नित्यनियमाने पाच मिनिटामध्ये एक ओवी वाचायची. रोज नित्यनियमाने पुढच्या पाच मिनिटामध्ये जगतवंदनीय श्री संत तुकोबारायांचा अभंग वाचायचा. त्या अभंगावर बोट फिरवा, त्याचा अर्थासहित पठण करा, हे कायम करा. एक दिवस फक्त पाडव्याचा दिवस आहे, नवीन वर्षाची सुरुवात आहे, चला आज ज्ञानेश्वरी घेऊ आणि उद्या त्याचा पट्ट्या बोळ, असलं नको. त्याला नित्यनियमानं करणं गरजेचं आहे, अखंड भजणं गरजेचं आहे. गुरुवर्य देगलूरकर बुवा एक सुंदर वाक्य लिहितात आणि सांगतात तुमच्या माझ्यासारख्याला. ते म्हणतात, तुम्ही फक्त आणि फक्त त्या ज्ञानेश्वरीवर बोट फिरवा आयुष्यभर. माझे जगतवंदनीय श्री संत तुकोबाराय असतील, माझे माऊली ज्ञाने ज्ञानोबाराय असतील, आयुष्यभर तुमचं बोट सोडणार नाहीत. ही ताकद या ग्रंथाची आहे, या वारकरी संप्रदायाची आहे. फक्त तुम्ही आम्ही त्या ग्रंथावर प्रेम करणं गरजेचं आहे, पण आमचं प्रेम कमी पडतंय याच्याकरता. सातारा जिल्ह्यामध्ये एक सुंदर एक थोर संत होऊन गेले, त्यांचं नाव दादा महाराज. हे दादा महाराज अगदी पहाटेची ज्ञानेश्वरी सांगायचे, दिवसभर सांगायचे, पहाटे चार वाजल्यापासून सुरुवात करायचे. असे मंदिरामध्ये झोपायचे, घरी जायचे नाहीत, मंदिरामध्ये झोपायचे. मंदिरामध्ये ग्रंथ असं छातीवर घेऊन ठेवून झोपायचे. उठायचं, पण उठताना आधी चापचायचं सगळीकडे, आपला ग्रंथ कुठं खाली पडलाय का, इकडे तिकडे, ह्या अंगावर झाल्यानंतर त्या अंगावर झाल्यानंतर आधी ग्रंथ हातात घ्यावा, छातीवर ठेवावा, परत उठावं आणि मग डोळे चोळावे, मग ग्रंथ उघडावा. तर समोर चारशे लोक प्रवचन ऐकण्यासाठी बसलेत दादा महाराजांच्या समोर. आणि त्याच दादा महाराजांना एकानं प्रश्न करावा, बाबा अहो तुम्ही ज्ञानेश्वरी फार गोड सांगताय हो, फार छान सांगताय, तुमची ज्ञानेश्वरी अगदी तोंडातला मधाळ शब्द आहे तुमच्या तोंडातला, पण एक खंत आहे हो आम्हाला. दादा बोले, काय खंत आहे तुम्हाला? काही नाही, तुम्ही ज्ञानेश्वरी फार गोड सांगताय, अशी सांगत राहावी तुम्ही, पण एक खंत आहे, तुम्ही ज्ञानेश्वरी सांगताय पहाटे पहाटे उठल्या उठल्या, तुम्ही आंघोळ करत नाही, तुम्ही कुठला नित्यनेम करत नाही, आंघोळ न करता तुम्ही ज्ञानेश्वरी हातामध्ये घेता आणि सांगायला सुटता, हे तेवढं आम्हाला काही बरं वाटत नाही. त्याच्यावर दादा महाराजांनी दिलेलं फार सुंदर उत्तर आहे, घरी घेऊन जा. दादा महाराज म्हणतात, बाबा मी ज्ञानेश्वरी गोड सांगतो का रे? हो, अगदी सुंदर सांगताय. मग बाळा ऐक ना, मी ज्ञानेश्वरीला माझी माई म्हटलंय, मी ज्ञानेश्वरीला माझी आई म्हटलंय, आणि लेकराला भूक लागल्यानंतर त्या लेकरानं जर आईजवळ जायचं म्हटलं तर त्या लेकरानं आंघोळच केली पाहिजे असं काही नाही. त्या आईला ते लेकरू कधीही तृप्त होऊ शकतं. आणि ती ज्ञानेश्वरी माझी माय आहे, आणि मी त्या आईला एकदा स्तनपानाला लागलो ना, मी तृप्तीचा ढेकर देऊनच समाधान मानेन. आंघोळण काय रे हे, माझ्याकरता हे काही उपयोगाचं नाही. अरे नको ते प्रश्न. आणि हे ग्रंथावरचं प्रेम आहे, इतकं प्रेम तुम्ही आम्ही ग्रंथावर करावं. केवळ एकदा नाही वाचायची, त्या वाचण्याला वारंवारता यावी. आज ओवी एक, उद्या दुसरी, असं तिसरी. आता एक सुंदर उपक्रम सुरू आहे बघा, वारकरी संप्रदायाची सुंदर संस्था आहे जोग महाराजांची, आणि त्या संस्थेचा सुंदर उपक्रम चालू आहे. रोज एक ओवी नित्यनियमानं तुमच्या व्हॉट्सअपला त्या ग्रुपला येते, रोज एक ओवी. ती जरी ओवी तुम्ही नित्यनियमानं वाचली तरी तुमची संपूर्ण ज्ञानेश्वरी मुखोद्गत झाल्याशिवाय राहणार नाही. पण मात्र त्याच्यामध्ये नित्यनियमता पाहिजे. आणि महाराज हेच सांगतायत, हेच सांगतायत, बाकी काही करू नका, फक्त त्याला अखंड भजा. पण कुणाला? ग्रंथाला. मी तुम्हाला एक सुंदर समीकरण देते, ते समीकरण घरी घेऊन जा. हे ग्रंथ, हे ग्रंथच तुम्हाला कळवतील संत, हे ग्रंथच तुम्हाला कळवतील संत, आणि हेच संत तुम्हाला दाखवतील पंथ. मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संत ते, हेच संत तुम्हाला दाखवतील पंथ, आणि हाच पंथ तुम्हाला भेटवेल भगवंत, तुम्हाला भेटवेल भगवंत.
दयानिधी संतते.
बास, एवढं समीकरण तुम्ही घेतलं आणि याच समीकरणाला तुम्ही अखंड त्या ग्रंथांना जर भजलात ना तर बाकी काही नाही. आणि म्हणून महाराज म्हणतात याच चरणावर नतमस्तक व्हा. म्हणून संतासी अखंड भजावे, त्यांचे चरणी व्हावे लीन सदा. म्हणून संताशी अखंड भजावे, त्यांचे चरणी व्हावे लीन सदा. विठो.